नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. मित्र हो, आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून अपलोड झालेल्या व्हिडिओची प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचेल. दररोज संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला व्हिडिओ अपलोड होत असतो आपल्या चॅनेलवर. आणि माहिती आवडल्यास लाईक करा. ज्याप्रमाणे एका पेशंटला आपण रक्तदान देऊन त्या पेशंटचे प्राण वाचवू शकतो, त्याचप्रमाणे एक लाईक केल्याने यूट्यूब व्हिडिओला रेकमेंड करतं आणि लोकांपर्यंत पोहोचवतो. आणि आमच्या मोटिवेशनासाठी सुद्धा या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला पण काम करण्यामध्ये इंटरेस्ट येईल, मोटिवेशन मिळेल. तुमच्या एक लाईकमुळे बरंच काही होऊ शकतं मित्रांनो. तर लाईक करायला कुठलाही खर्च लागत नाही. कमेंटसुद्धा करा, काही चुका होत असतील त्या सांगा, कारण मला सुधारणा करता येतील. मित्रांनो, बरेचसे घोटाळे आपल्या देशामध्ये आजपर्यंत झालेले आहेत, त्याविषयी आज आपल्याला चर्चा इथे करायची नाही. पण दोन हजार चोवीसमध्ये जे काही प्रकार घडलेले आहेत त्याविषयी आपल्याला चर्चा करणे अनिवार्य आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने एक लाडकी बहीण योजना आणलेली आहे. यामध्ये दिव्यांग असोत किंवा सामान्य महिला, समाजातला एक वर्ग आहे, तो वर्ग म्हणजे महिला, यांना शासनाकडून प्रत्येक महिन्याला चौदा ते सतरा तारखेमध्ये दीड हजार रुपये पेन्शन देत असते आणि देत आहे. आणि दिव्यांगांना सुद्धा पंधराशे रुपयेच दिले जातात, पण ते पण वेळेवर मिळत नाही. चार महिने पाच महिन्यामध्ये एक वेळा मिळतंय. तर असं का? हा पण एक घोटाळाच आहे असं म्हणावं लागेल. कारण जी व्यक्ती काम करून पोट भरू शकते, ज्या लोकांचे हातपाय व्यवस्थित आहेत, अशा लोकांना पंधराशे रुपये देण्यामागचं कारण काय हे मला समजत नाही. अवघ्या चार महिन्याच्या तोंडावर आलेली निवडणूक याकरिता ही योजना सरकारने आणली आहे. जर सरकारला लाडकी बहीण योजना सुरूच करायची होती, दोन वर्ष तीन वर्ष अगोदर का नाही केलं? कारण हे सरकार तव्यावर भाकर शेकण्याचं काम आता सध्या तरी करत आहे.
लाडकी बहीण योजनेमार्फत. तर दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन का नाही होत? प्रत्येक आमदार, खासदार, मंत्री, संत्री जे कोणी असतात यांना लाखो रुपये प्रत्येक महिन्याला दिलं जातं आणि यांना महागाई भत्तासुद्धा दिला जातो, टेलिफोनचा खर्चसुद्धा यांना दिला जातो, संगणक चालवण्याकरिता पैसे मिळतात, टपाल खात्याकरिता सुद्धा या लोकांना पैसे, यांच्या ड्रायव्हरकरिता पण शासनच पगार देत असते. मग दिव्यांगांकरिता हे का नाही? तर मित्रांनो, आपल्यापैकी कुठलाही एखादा दिव्यांग व्यक्तीने एखाद्या व्यक्तीकडून जर काम घेतलं असेल, त्या कामासाठी हजार दोन हजार रुपये घेतलेत काम करण्याकरिता, त्यात काय वाईट आहे? मग आपल्यातलाच एक दिव्यांग उठून उभा राहतो की या व्यक्तीने माझ्याकडून पैसे घेतलेत काम करण्यासाठी. अरे तुम्ही त्या सामान्य नागरिकावर तुम्ही दबाव टाकू शकता. मग देशामध्ये एवढे मोठमोठे घोटाळे होतात तेव्हा तुमची तोंड का उघडत नाहीत? शासनाकडे तुम्ही का मागणी करत नाही? आंदोलन मोर्चे काढून दिव्यांगाला दीड हजार रुपयेच पेन्शन का दिली जाते? काँग्रेसच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी दिव्यांगांना पाचशे रुपये पेन्शन मिळत होतं आणि बी जे पीचे सरकार आल्याच्या नंतर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षामध्ये एक हजार रुपये पेन्शन वाढ झाली. काय होतं एक हजारामुळे? म्हणजे प्रत्येक वर्षाला शंभर रुपये एवढी वाढ झालेली आहे. मग या आमदार खासदारांना एवढा पैसा का, दिव्यांगांनाच का नाही? जर दिव्यांगाला एका वर्षात फक्त शंभरच रुपये मिळतात तर एकोणीसशे सत्याहत्तर पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत एकूण एकवीस वेळा आमदाराच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे यांच्या पेन्शनमध्ये वाढ झालेली आहे. कुठलाही गदारोळ न करता, आंदोलन मोर्चे न करता आज एक आमदार अडीच लाख तीन लाख एवढा पगार महिन्याला घेतो. जर आमदाराचं तीन चार लाखामध्ये भागत नसेल तर एका दिव्यांग व्यक्तीचं तरी पंधराशे रुपयात कसं भागणार? याकरिता आपण कधी बोलणार नाही, कारण याला आपण स्वतःच आहोत, आपणच करप्ट झालेलो आहोत असं तरी मला वाटतंय. जोपर्यंत तुम्ही जागे होणार नाही, तोंड उघडणार नाही, तोपर्यंत या शासनाला काहीही कळणार नाही. चला तर हा होता छोटासा व्हिडिओ. सॉरी, व्हिडिओ पुढे आणखी आहे, अर्धवट सोडू नका. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज नम्रतेची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आजचा मेन मुद्दा मित्रांनो, दिव्यांग व्यक् दिव्यांग व्यक्तींकरिता ई रिक्षा खरेदी वाटप करण्यात आलेला आहे. यामध्ये शासनाला एकोणतीस पूर्णांक नऊ कोटी एवढा निधी प्राप्त झाला, कारण दिव्यांगांकडून हजार रुपये सरकारने वसुली केलेली आहे या योजनेकरिता. आणि यामध्ये फक्त आणि फक्त सातशे सत्त्याण्णव दिव्यांग बांधवांनाच ई रिक्षा वाटप करण्यात आलेले आहे. एकोणीस कोटी हरियाणामध्ये एक नामांकित असलेली कंपनी आहे, त्या कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं होतं. एकदम निकृष्ट दर्जाचे काम असून सुद्धा सरकारने का या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला असेल, मला हे सुद्धा कळायला तयार नाही. तर इथे सुद्धा करप्शनच झालं आहे. करप्शन या अर्थ घोटाळा. तर उर्वरित दिव्यांग बांधवांचे पैसे कुठे गेलेत? पुण्यामध्ये राहणाऱ्या संगीता गायकवाड ह्या निगडीमध्ये राहतात, यांना पण ई रिक्षा मिळाला होता. ह्या शंभर टक्के ब्लाइंड आहेत. यांचं मत आहे टेक्निशियनला शंभर ते दोनशे वेळा कॉल करावे लागलेत तेव्हा टेक्निशियन येऊन बॅटरी चेंज करून जातो. चेंज करून सुद्धा दहा ते पंधरा दिवसामध्ये ई रिक्षा बंद पडलेली आहे. आणि एका दिव्यांग बांधवाचे मत आहे की पंधरा मेला मिळालेला रिक्षा तीस जून रोजी बंद पडलेला आहे. असे निकृष्ट दर्जेचे काम या कंपनीकडून करण्यात आलेले आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस सेंटर नसून सुद्धा शासनाने असे निकृष्ट दर्जेचे ई रिक्षा वाटप दिव्यांगांना का केलेत, हाच मोठा प्रश्न आहे मित्रांनो. याविषयीची अधिक माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचा कसा, ज्या ठिकाणी तुम्हाला व्ह्यूज दाखवते दाखवण्यात येईल, दहा लोकांनी व्हिडिओ बघितलाय, वीस लोकांनी व्हिडिओ बघितलाय, अशा ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. तिथे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्यामध्ये दिली गेलेली माहिती, या घोटाळ्यासंदर्भात जी काही माहिती आहे ती सगळी माहिती तुम्हाला त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून सुद्धा मिळेल. तर मित्रांनो, आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा जाता जाता आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.